नमस्कार, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सन 2024चा पीक विमा तुम्ही भरला असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण खरीप 2024 अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आला असून आता वाटपाचे आदेश प्राप्त झाले आहेत. पीक विमा कोणत्या जिल्ह्यासाठी लागू झाला आहे, पात्र शेतकरी कोणते आहेत, पात्र मंडळ कोणते आहेत, ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तूर, ज्वारी, सोयाबीन या पिकांसाठी 25% अग्रिम मंजूर करण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा वाटपाचे आदेश या ठिकाणी प्राप्त झाले असून यात लातूर, बुलढाणा, वाशिम, नगर, परभणी, चंद्रपूर, नाशिक, यवतमाळ, सांगली, सातारा, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, धुळे, पुणे, वर्धा, बीड, धाराशिव या जिल्ह्यांचा मित्रांनो समावेश आहे. आता पीक विमा तुमच्या खात्यावरती नेमका कधी जमा होणार आहे ती तारीख देखील आता या ठिकाणी मी सांगणार आहे. बघा, येणाऱ्या 18 डिसेंबरपासून थेट तुमच्या खात्यावरती 25% अग्रिम जमा करण्यात येणार आहे. हा पीक विमा तूर, ज्वारी, कापूस आणि सोयाबीन या पिकासाठी लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.